तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवारची संध्याकाळ आणि मी इथे गाजरचा हलवा बनवत आहे आणि आता संध्याकाळच्या पूजेची वेळ झालेली आहे. आता अंधार पडलेला आहे, पाहू शकता तुम्ही, दिवे लागणीची वेळ झालेली आहे. तर आपली नित्यसेवासुद्धा जी गुरुवारची असते संध्याकाळची, आणि आता पारायण सुरू आहे, तर त्यानुसार मी कशी नित्यसेवा करते संध्याकाळची तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर स्वामीचरित्र सारामृतामधले तीन अध्याय वाचणार, जे रेग्युलर आपण वाचतो तसे, म्हणजे आज तीन आणि उद्या तीन पुढचे असं. त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ त्याच्यामधले दोन अध्याय वाचले. अकरा माळी स्वामींचं जप असतं, नामस्मरण असतं, तर ते देखील केलं. विष्णू सहस्रनाम वाचले, कारण दिवसभरामध्ये आपल्याकडून बऱ्याचशा काही कळत नकळतपणे चुका होतात, तर त्यासाठी आपण विष्णू सहस्रनाम न विसरता वाचायचेच. आणि त्यानंतर दत्तगुरूंची आरती आणि नृसिंह सरस्वतींची आरती म्हणाले, स्वामींची आरती घेतली आणि नंतर नैवेद्य दाखवायला घेतलं. तर एक ताट आहे आपल्या महालक्ष्मी आईचं नैवेद्य आणि दुसरं ताट आहे दत्तगुरूंसाठी, जिथे आपण मांडणी केलेली आहे ना पारायणाची, तर तिथे, कारण तिथे कसं कांदा लसूण शिवाय माझं जेवण असतं. आणि आज आहे शुक्रवारचा दिवस आणि महालक्ष्मी आईची जी मांडणी केलेली आहे आपण, तर ती मी Uttarpuja कशी करणार आहे तर ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेलच. तर अशी कुठलीही मोठी कठीण अशी विधी नसते उत्तरपूजेची. आपण अगदी मनापासून जशी पूजा करतो तशीच करायची असते, पण काही गोष्टी आपण विसरतो करायला, तर ते मी इथे सांगणार आहे. कारण कसं आहे, महालक्ष्मी आईची पण आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याकडून कळत नकळतपणे राहिल्या जातात. तर आता मी आरती करून घेते आहे. सर्वप्रथम पूजा केली, दिवाबत्ती केली, अगरबत्ती लावली आणि त्यानंतर देवी आईला निरंजन, धूप, दीप, नैवेद्य दाखवून घेतलं. आणि नंतर आपण महालक्ष्मी देवीची आय आईची जी आरती असते ना, तर ती मनोभावे बोलायची. कारण गुरुवारी तर आपण करतोच देवीची आरती, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा Uttarpuja असते ना, तर तेव्हासुद्धा आपण देवी आईची आरती करायचीच. खूपच प्रसन्न वाटतं त्यामुळे. आणि कुठल्याही उत्तरपूजेची सांगता करताना आपण आरती म्हणणं खूप छान असतं, मनाला अगदी प्रसन्न वाटतं. तर इथे माझी पूजा करून झालेली आहे.
आणि आता मी आरतीला सुरुवात केलेली आहे. तर शक्यतो तुम्ही पुस्तक समोर ठेवून आरती करा, कारण कधीकधी आपल्याला काही शब्द अचानकमध्येच आपण विसरतो किंवा काय होतं, त्या चुका टळ टाळाव्यात म्हणून आपण पुस्तक असं समोर ठेवलेलं बरं. मी पण इथे पुस्तक समोर घेऊनच महालक्ष्मी आईची आरती करत आहे.
करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला करे जठरी जन्मिली जगाता, सहस्रवर्णी बुधन पुरी गुणगाथा. जय देवी जय देवी.
आता महालक्ष्मी आईची आरती करून झालेली आहे. त्यानंतर देवीला मी नमस्कार करून घेतला मनोभावे अगदी. आणि देवी आईला आपण सांगायचं की ज्याही माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, म्हणजे कळत नकळतपणे, तर मला क्षमा कर. एक अजाण लहान लेकरू म्हणून मला तू क्षमा कर आई, आणि नेहमीच माझ्यासोबत राहा. माझ्याकडून नित्यनेमाने तुझी सेवा घडू दे. अगदी श्वासात श्वास असेपर्यंत तुझं तुझी जी पूजा आहे ती माझ्याकडून घडू दे. तर असं सगळं सांगितल्यावर आपण एक एक सामान जे काही पूजेमध्ये लावलेलं होतं, ओटीचं किंवा सगळं काही साजं शृंगार, ते सगळं आपण एक एक करून आता उचलायला सुरुवात करायचं. आणि सगळं सामान तुम्ही एकत्रच ठेवा. आणि जे निर्माल्य असतं तर ते आपण वाहत्या पाण्यामध्ये नदीच्या सोडायचं, फुलं वगैरे पानं जे काही असतं ते. पण जे ज्या गोष्टी आपण पुन्हा वापरतो दुसऱ्या गुरुवारसाठी, म्हणजे कलशाचे जे तांदूळ असतात कलशाच्या खाली ठेवलेले ते असतात, देवीचे वस्त्र असतात, देवीचा मुखवटा असतो, नारळ असतो कलशामध्ये ठेवलेला तो, तर ते सगळं आपण व्यवस्थित ठेवायचं सांभाळून आणि एकाच जागी ठेवायचं. आणि जी फळं असतात तर त्याचा नैवेद्य आपण स्वतः तरी खाऊ शकतो किंवा आपल्याकडे येणाऱ्या कोणाला देऊ शकतो किंवा बाहेरही तुम्ही कुठे जाल तर ते देऊ शकता कोणाला. तर अशा पद्धतीने मी सगळं उचललेलं आहे देवीचं. चौरंगाच्या खाली जे आपलं स्वस्तिक आपण काढतो ना, तर तिथे आपण हलद हळद कुंकू वाहायचं, तांदूळ वाहायचे आणि देवी आईला पुन्हा नमस्कार करून घ्यायचा. आणि एक देवी आईला क्षमा मागून म्हणून आपण अशा पद्धतीने नमस्कार करायचा, जो स्त्रियांना करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे देवी आईची आपण क्षमा मागितल्यासारखं होतं.
तर कलशामध्ये जे पाणी आहे ते मी आता तुळशीला अर्पण करणार आहे. तुळशीची पूजा करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या झाडांना किंवा कुठल्याही झाडांना तुम्ही या कलशातील पाणी अर्पण करू शकता, पण तुळशीला केलेलं खूप चांगलं असतं. आणि त्यातलंच पाणी आपल्या घ घरामध्ये सगळीकडे थोडं थोडं असं शिंपडायचं, जेणेकरून सकारात्मकता ज्या पवित्र पाण्यामध्ये असते ती आपल्या घरामध्ये येते. आणि आता मी जिथे पारायणाची मांडणी केलेली आहे तर तिथे देखील पूजा करून घेतलेली आहे. आणि आता थोड्या वेळाने घरातली सगळी कामं आवरून मी पटकन पारायणाचे जे पुढचे तिसऱ्या दिवसाचे अध्याय आहे ते वाचायला घेणार.
देवी आईची जी वेणी होती कालची ती खूप छान अशी अजूनही फ्रेश आहे, त्याच्यामुळे मी स्वामींना इथे स्वामींसमोर ठेवलेली आहे वेणी. तुम्हाला जर केसात माळायची असेल तर तुम्ही माळू शकता किंवा देवापुढे ठेवायची असेल तर ठेवू शकता. हे पहा किती छान दिसते आहे. आणि स्वामींना असे मी थंडीचे असे वस्त्र घातलेले आहेत, कारण आता हिवाळा सुरू झालेला आहे, तर खूप छान दिसत आहेत आपले Swami. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सगळ्यांना कालची म्हणजे गुरुवारची जी संध्याकाळची पूजा असते, मी जी काही नित्यसेवा करते संध्याकाळी आणि पारायणादरम्यान कुठला चेंजेस होतो आपल्या आयुष्यामध्ये आणि त्यानुसार आपण संध्याकाळी कोणती नित्यसेवा करायची, तर ते सगळं मी कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये जे दाखवलेलं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आणि आजची Uttarpuja म्हणजे गुरुवारच्या पूजेची आपण शुक्रवारी जी मांडणी केलेली असते ती उचलतो, त्याला आपण Uttarpuja म्हणतात. तर Uttarpuja कशी केलेली आहे तर ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता मी घरातलं सगळं काही काम आवरून पटपट आवरून अध्याय वाचनाला बसणार आहे. आज पारायणाचा तिसरा दिवस आहे आणि खरं तर थोडीशी दमछाक होतेच आपली सगळ्यांची, पण चालतं, ईश्वर या सगळ्या चांगल्या कार्यासाठी आपल्याला निवडतो आणि खूप छान गोष्ट असते आणि म्हणूनच आपण खूप मनापासून हे सगळं करायचं. तर आता मी पारायण करायला बसणार आहे घरातलं सगळं काम आवरून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.